नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल. प्रेक्षको, महापालिका निवडणुकीचं सध्या वातावरण चालू आहे, प्रक्रिया चालू आहे. या Latur शहराचे नगराध्यक्ष राहिलेले doctor J M Waghmare sir, ते एक विचारवंत आहेत, ते माजी खासदार म्हणून राहिलेले आहेत आणि शासनानं ज्यावेळी थेट नगराध्यक्ष निवडायची प्रक्रिया चालू केली, ते Latur शहराचे पहिले थेट निवडले गेलेले नगराध्यक्ष आहेत. आत्ता Latur नगर परिषदेचं रूपांतर महानगरपालिकेत झालं आहे आणि निवडणुकीच्या निमित्ताने प्रचंड गोंधळ यावेळी निर्माण झालेला दिसतो आहे. कोण उमेदवार आहेत, कोण उमेदवार असावेत या संदर्भात बराचसा संभ्रम निर्माण झालेला आहे. आपण नेमकं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापालिका निवडणुकीचं महत्त्व काय आहे, कशा निवडणुका झाल्या पाहिजेत या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण doctor J M Waghmare sir यांच्याकडे आले आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक म्हणजेच महापालिका निवडणुकीचं या विकासात किंवा लोकशाही प्रक्रियेत काय महत्त्व आहे?
या <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांचा विकास हेच एक उद्दिष्ट आपल्यासमोर असलं पाहिजे. कारण लोकांचे जे प्रश्न असतात ते लोकांनीच सोडवले पाहिजेत असं तत्त्व यामागे आहे. ज्या शहरामध्ये, ज्या गावामध्ये लोक राहतात तिथले प्रश्न त्यांनाच माहिती असतात आणि म्हणून ही स्वराज्य संस्था स्थापन झालेली आहे. इंग्रजाच्या काळातच ही संस्था स्थापन झाली आणि त्याचा उद्देशच हा होता की लोकांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी संधी दिली पाहिजे, कारण तेच चांगल्या प्रकारे प्रश्न सोडवू शकतात. ही यामागची भूमिका आहे. आणि ही भूमिका जर लक्षात घेतली तर मग ग्रामपंचायतीच्या निवडणुका असोत किंवा शहरातल्या नगरपालिकेच्या निवडणुका असोत, यांना महत्त्व प्राप्त होतं. कारण त्यांना हेच प्रश्न सोडवायचे असतात, त्यांच्या जिव्हाळ्याचे हे प्रश्न असतात, म्हणून या निवडणुकांना अतिशय महत्त्व असतं.
ज्याला आपण ग्रासरूट डेमोक्रेसी म्हणतो, म्हणजे तळागाळात असलेली लोकशाही, ही लोकशाही तळागाळातील लोकांनीच वाढवली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून या निवडणुकांना महत्त्व आहे, होतं आणि उद्या देखील राहील. परंतु आपण कशासाठी निवडून जात आहोत हे मात्र अगदी स्पष्ट चित्र निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवारांच्या मनामध्ये असलं पाहिजे. परंतु ते धूसर झालेलं आहे, त्याचा फारसा विचार कोणी करत नाही. पार्टीच्या किंवा राजकीय पक्षांच्या अभिनिवेशातून हे निवडणुका लढवल्या जातात आणि मग सत्तेचंच राजकारण सुरू होतं आणि त्या राजकारणामुळे विकास बाजूला पडतो.
नाही, निवडणूक म्हटले की पैसा आला, निवडणूक म्हटली की जात आली आणि ज्यांच्याकडे जात आणि खर्च करायची ऐपत नसेल मग त्याच्या अभावी बरीचशी माणसं राजकारणापासून दूर राहायला लाग लागतात. मग निवडले गेलेले नगरसेवक हे विकासासाठी प्रामाणिक असतीलच असं काही?
हे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. हे आजची परिस्थिती आहे, आजचं हे वास्तव आहे. आणि पूर्वीपासूनच जातीचं प्राबल्य आपल्या लोकशाहीमध्ये निर्माण झालेलं आहे आणि आज तर प्रत्येक गाव आणि प्रत्येक शहर जाती जातीमध्ये विभागले गेलेलं आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यात पुन्हा पैसा. माझा अनुभव असा आहे की कोणीही आज लोकसेवेसाठी उभं राहत नाही.
होय
आपल्याला तिथे काय मिळेल, काय कमवता येईल याचाच विचार होतो. हा केवळ खालच्या लेवलवरच असं होतं असं नाही, वरच्या पातळीवर देखील असाच विचार होतो. त्यामुळं आपली लोकशाही अगदी कमकुवत झालेली आहे, जातीवादामध्ये ते सापडलेले आहे आणि आज पैशामध्ये. लोकशाही खरी तर ही गरिबांची लोकशाही असते, गरिबांच्यासाठी असते.
होय होय.
परंतु आज गरीब लोक, सर्वसाधारण परिस्थितीतले लोक याच्यातून बाहेर पडलेले आहेत. कारण ज्यांच्याकडे जातीचं प्राबल्य नाही आणि पैसाही नाही आहे अशा लोकांचं काही कळत नाही. आणि म्हणून जे कोणी निवडून येतात त्यांच्यासमोर विकासाचे प्रश्न फारसे नसतात. त्यांच्यासमोर आपण आपलं वर्चस्व गाजवायचं कसं, आपला फायदा कसा करून घ्यायचा याचाच विचार असतो. ही एक अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
आपण या शहराचे नगराध्यक्ष होता, तर या काळात असं काही सांगता येईल का किंवा किंवा असे एवढे अधिकार आपल्याला आहेत का की एखाद्या विकासाचं काम हे पूर्णपणे आपण संप पूर्ण करू आणि तशा सुविधा उपलब्ध करून देऊ, आपल्याला तसं शक्य झालेलं आहे का मागच्या काळामध्ये आपलं?
खरं तर जो प्रमुख असतो, प्रमुख म्हणजे तो नगराध्यक्ष जो असेल, महापौर जो असेल, त्याचा दृष्टिकोन जर अगदी स्वच्छ असेल, विचारावर त्याची निष्ठा असेल, विकासावर त्याचं प्रेम असेल आणि त्याचं व्यक्तिमत्व हे वजनदार असेल तर काही प्रश्न सोडवता येतात.
हो. होय.
माझ्यासमोर हाच प्रश्न होता.
हो.
मी ज्यावेळेस निवडून आलो तो राष्ट्रवादी पक्षातर्फे.
हो.
राष्ट्रवादी पक्षाचे केवळ चार लोक होते माझ्यासहित, आणि सत्तर लोकांची नगर परिषद होती.
बरोबर. हो.
तर सत्तर लोकांमध्ये चार लोक काय करतील हा प्रश्न माझ्यासमोरही होता आणि जनतेसमोर तर होताच होता. कारण काय, अविश्वासाचा ठराव कधी येऊ शकला असता आणि नगराध्यक्षाला काम करता आलं नसतं. पण मी अशी पावलं उचलली की ज्याच्यामुळे विरोध थोडासा मावळला. मी पहिल्याच बैठकीमध्ये गोंधळ झाला खूप जनरल बॉडीच्या. त्यांनी मला हुटआउट करायचा प्रयत्न केला आणि चित्र असं रंगवलं की मी काही करू करू शकणार नाही काम. मी शेवटी त्यांना हेच म्हणालो की ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्याच लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, तर याचा विचार करा. लोक माझ्यासारख्या माणसाला निवडून देतात सगळं शहर, आणि तुम्ही त्या त्या वार्डातून येता, म्हणजे ह्या लोकमताचा आपण बूज राखली पाहिजे. तुम्ही तुम्ही मतदार तुमचे जे आहेत त्यांच्या भावना लक्षात घ्या. मला निवडून दिलेले तेच लोक आहेत, त्याच्या भावना मी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तुमचं आमचं एकच काम आहे, लोकांचा विकास. लोकांचा विश्वास माझ्यावर आहे म्हणून त्यांनी नगराध्यक्ष मला निवडलं, तुमच्यावरही त्या वार्डाचा काहीतरी करू शकाल म्हणून तुम्हाला निवडलं. आणि म्हणून दोघाचं एकमत असणं आवश्यक आहे विकासाच्या बाबतीमध्ये. मी भूमिका अशी मांडली की निवडणूक होईपर्यंत पक्ष, निवडणूक झाल्यानंतर पक्ष बाजूला ठेवूया आपण आणि आपण विकासाचं बघूया.
हो.
मी दुसरा विचार असा मांडला की ज्यांचं बहुमत असतं ते आपल्या विभागाचाच विकास करत असतात. समजा एखादा विरोधी पक्षाचा नगरसेवक असेल, त्याच्या विभागाकडे कोणी लक्ष देत नाही, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला मतं दिले नाहीत असं सत्ताधारी समजतात. परंतु हे चूक आहे. आपण निवडणूक लढवलेली आहे, लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे आणि पक्ष हे विसरून जर गेलं तर आपल्याला विकास करता येईल. म्हणून मी धोरणच असं निर्माण केलं की सगळ्याच विभागाचा विकास करायचा. हा या पक्षाचा विभाग आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्षाचं करायचं नाही. याचा थोडासा परिणाम झाला आणि लोकांनी मला हळूहळू साथ द्यायला सुरुवात केली आणि विकास झाला. आणि म्हणून प्रचंड प्रमाणामध्ये लोकांची साथ मिळू शकली. त्याचं कारण म्हणजे अप्रोचच असा घेतला. तेव्हा आजच्या परिस्थितीमध्ये देखील निवडून येण्याच्यासाठी कुठल्याही पक्षातर्फे तुम्ही उभे राहा, पण निवडून आल्यानंतर मी या लोकांचं काय करेन, तुमच्यासमोर हे चित्र स्पष्ट असलं पाहिजे की मला माझ्या विभागाचा, मी ज्या वार्डातून निर्माण आलो त्याचा विकास मला करायचा आहे. आणि नगराध्यक्ष किंवा महापौरांनी विचार केवळ एका विभागाचा विकास करायचा नाही, संपूर्ण शहर हे त्याचं आहे. आणि मग तुम्ही विकास कुठल्या पद्धतीने करणार, कुठल्या गोष्टीचं प्राथम्य आहे, कुठल्या गोष्टीला आधी तुम्ही महत्त्व देणार, हे ठरवून मग तुम्ही विकास करायला पाहिजे. पण सगळ्याचा विश्वास संपादन करणे, आणि हा विश्वास केवळ शब्दातून संपादन करता येत नाही, ते तुमच्या कार्यातून सिद्ध झालं पाहिजे, तेव्हा मग विकासाला गती प्राप्त होते.
नाही, अनेकदा आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये हे उमेदवार जे सांगतात की आम्ही गुळगुळीत रस्ते देऊ, कचरा साफ करू, रोज नळाला पा पाणी येईल वगैरे, पण असं कुठलंही काही होत नाही. मग ह्या किती दिवस अशा निवडणुका लढवत राहायच्या?
मग तेच तेच तेच
प्रश्न तर गंभीर राहू लागले, एक प्रश्न मिटलाच नाही कधी असं.
तेच कारण आहे की आपण निवडणूक कशासाठी लढत आहोत.
हो.
आम्ही विकासात विका भाषा बोलली जाते की आम्हाला विकास करायचा आहे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही एवढा पैसा खर्च केला तो आता काढायचा कसा, इथूनच सुरुवात होते.
होय. हो. हो.
माझ्या काळात देखील हेच चित्र होतं. नगरपालिका भ्रष्टाचारामध्ये बुडालेली होती आणि सगळ्या नेवकरांना, इतकंच नव्हे तर त्या काळामध्ये ज्या महिला निवडून आलेल्या होत्या त्या देखील आमच्या अधिकाऱ्यांना म्हणायचे की आम्हाला तुम्ही काहीतरी दिलं पाहिजे.
हो. हो.
आणि जिथे कुठं कामं व्हायची, आता एक उदाहरण सांगतो. हे गुळ मार्केटचा जो राड आहे ना, बसवेश्वर पुतळा, आणि याचं नऊदा उद्घाटन झालं होतं.
हो हो. हो.
तो रस्ताच होऊ दिला जात नव्हता. उद्घाटन व्हायचं काम सुरू झालं की कोणीतरी बंद पाडायचं.
हो.
लोक माझ्या मागे लागले, मी तो रस्ता घ्यायला तयार झालो. त्याचं उद्घाटन देखील झालं. उद्घाटन होताना काही जुने लोक तिथं होते, ते म्हणले की साहेब तुम्ही प्रयत्न करा करत आहात ही चांगली गोष्ट आहे, परंतु हा रस्ता होईल असं आम्हाला वाटत नाही, कारण याच्या वेळेस नऊदा याचं भूमिपूजन जे झालेलं होतं, म्हणजे उद्घाटन वगैरे वगैरे, तुम्ही दहाव्यांदा करत आहात, तुम्हाला यश याच्यामध्ये येऊ शकणार नाही, तुम्हाला काहीच करणार नाही. आणि तिथली जी एक नगरसेविका होती ती पहिल्या दिवसापासूनच त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागली की मला तू पैसे दे नसेल तुला काम करू देणार नाही.
हो.
मी स्वतः उभं राहून ते काम सगळं करून घेतलं, रस्ता पूर्ण झाला, माझ्या मार्गात कोणी येऊ शकलं नाही, कारण मी स्वतः तिथे उभं राहून काम करून घेतलं. अशी तुमची तयारी असेल तरच होऊ शकतं, कारण इथं तुमचं जे मॉरल आहे ते उपयोगी पडू शकते. राजकीय शक्तीपेक्षा तुमची नैतिक शक्ती किती आहे याच्यावर अवलंबून आहे. आणि सगळ्याच नगरसेवकांनी असा जर विचार केला, एक प्रचंड ताकद आपण निर्माण करू शकतो आणि आहे त्या साधनांच्यामध्ये जेवढा विकास होईल तेवढा आपण करू शकतो.
नाही, नगर परिषद महा न महापालिका निवडणूक म्हटल्यानंतर आता नुकत्याच काही नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, असं आपल्याकडे पुरावा नाही, पण एका एका मताला पंधरा पंधरा हजार रुपये असे दिलेले आहेत. आणि निवडणूक म्हटले की कोट्यावधीचा खर्च आला, तर हे खर्च मग याला जबाबदार कोण आहे? एवढा खर्च का करावा लागतोय उमेदवाराला? आणि मग याला मतदार जबाबदार आहेत की उमेदवार जबाबदार आहेत?
हाच तर प्रश्न आहे मुळात खरं म्हणजे.
हो. हं.
मी म्हटलो ना की पैसा खर्च करायचा आणि तो पैसा मिळवायचा परत कसं, करप्शन केल्याशिवाय दुसरा काही मार्गच नाही आहे.
हो. बरोबर. हो.
हे सगळ्यांनीच गृहीत धरलेलं असतं.
हो.
आणि म्हणून माझ्या काळात देखील हेच चित्र होतं
हो.
की सगळ्यांना असं वाटत होतं की आपलं काहीतरी कमवलं पाहिजे, पण दुर्दैवानं त्यांना हे जमू शकलं नाही, कारण मी तिथे अगदी डोळ्यात तेल घालून पाहत होतो आणि म्हणून ह्या गोष्टी होऊ दिल्या नाहीत.
बरोबर.
हे असं का वाहतं? पण माझा एक असा अनुभव आहे की जो प्रमुख माणूस होतो, जो मुख्य ठिकाणचा मनुष्य असतो, नगराध्यक्ष किंवा महापौर, तो जर अगदी स्वच्छ असेल, तो जर पैशाच्या मागे न लागणारा असेल, तर ते चारित्र्य चांगलं असेल, विकासाचा त्याचा दृष्टिकोन असेल, तर तो निश्चितपणे काही ना काहीतरी काम करू शकतो आणि इतरांना मग त्याच्याप्रमाणे थोडंसं वागावं लागतं.
हो. महापौर. हो.
अशी परिस्थिती आहे. परंतु तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे की आज पैसा हाच प्रमुख झालेला आहे. पैसा खर्च करायचा आणि पैसा पुन्हा कमवायचा, याच्या पलीकडे विकास झाला तर झाला, आणि आज खरं तर माणसं विकास करायचा असेल तर सत्ता हातातच असली पाहिजे असं काही नाही आहे. सत्ता हातात असेल आणि विकासाचा दृष्टिकोन असेल आणि लोकांची सेवा करण्याची तुमची इच्छा असेल तर निश्चितच चांगली गोष्ट आहे. परंतु हा दृष्टिकोन आज नाही. याच्यामुळेच लोकशाहीचं भवितव्य मला अंधारात सापडले की काय असं वाटतं.
नाही, या प्रकारामुळं स समाजातले सज्जन माणसं, चांगले माणसं, प्रामाणिक माणसं राजकारणापासनं दूर राहत आहेत. आपल्याला काय करायचं आहे या निवडणुकीशी असं एक विचार करत आहेत. हे मग मोठं नुकसानच आहे ना आपलं.
बरोबर आहे ते. आज चांगली माणसं राजकारणात येऊ इच्छित नाहीत,
हो.
विशेषतः ज्यांच्याकडे अजिबात पैसा नाही किंवा जातीचं प्राबल्य नाही असे लोक दूर राहतात. परंतु असे लोक देखील विकासाचा दृष्टिकोन बाळगू शकतात, त्यांचा फायदा घेतला आहे. याचा विचार राजकीय पक्षांनी करायला पाहिजे. राजकीय पक्षाला असं वाटलं पाहिजे की अरे हा चांगला मनुष्य आहे, तो जर आपल्या पक्षामध्ये आला तर आपल्या पक्षाचा फायदा होईल आणि विकासाचे काम करता येईल. हा दृष्टिकोन पक्षामध्ये रुजवला पाहिजे आधी.
नाही, पक्षवाले आत्ता काय करतात, तुमची पात्रता काय, पैसा किती आहे, जात किती आहे आणि हेच पात्रता गृहीत धरून तुमच्याकडे किती पैसा आहे, काय खर्च करू शकता.
पण पण मुळात जाऊन तुम्ही विचार केला पाहिजे की असं का झालं, याचा मुळात जाऊन विचार केला पाहिजे की असं का झालं. कारण काय की तुम्ही लोकांना मतांसाठी त्यांना भ्रष्ट केलं आणि मग शेवटी लोक देखील तुम्हाला भ्रष्ट करायचा प्रयत्न करतात. अशा रीतीचं हे दुष्टचक्र आहे. परंतु हे मोडण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, त्याच्यात त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. पण लोकांना प्रोत्साहन देण्याचंही दूरच राहतं आणि मग तेही हातबल होतात, विकास होत नाही. आज लोकांची मानसिकता तुम्हाला सांगतो, मतं आपण देत आहोत हे विकास करतील याची खात्री त्यांना नसते,
होय.
पण आपले काहीतरी फायदे होऊ शकतात का एवढंच लोक देखील बघू लागल्यात. हे आजच्या लोकशाहीचं अभद्र अशा रीतीचं चित्र आहे. ते बदलण्याचा कुठंतरी प्रयत्न केला पाहिजे. हे बदलता येऊ शकते, परंतु काही चांगली माणसं पक्ष धोरण ठरवतो, पक्षांनी हे धोरण आपलं धोरण सक्षमपणे राबवण्यासाठी कसल्या कुठल्या प्रकारच्या लोकांची गरज आहे हे केलं पाहिजे. आणि शेवटी मला इलेक्शनच्या बाबतीत हे सांगायचं की इलेक्शनची सुधारणा झाली पाहिजे.
अच्छा, बरोबर.
निवडणुकांच्या सुधारणाच्या बाबतीमध्ये आपण काही करत नाही. जर्मनीसारखा देश घ्या, तिथे उमेदवारांना स्वतःचा पैसा फार खर्च करावा लागत नाही.
कारण इलेक्शनच्यासाठी लागणारा पैसा कराच्या रूपाने राज्यच मिळवत असतं आणि त्या त्या पक्षातील लोकांना तो पैसा देत असतं.
हो.
टी व्हीवर त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात, पेपरमधून त्यांचे लेख लिहिले जातात आणि खालच्या पातळीचा प्रचार करायला त्यांची फारशी गरज लागत नाही. तेव्हा निवडणुकामध्ये सुधारणा करायची गरज आहे, पक्षांमध्ये देखील सुधारणा करण्याची गरज आहे. आंबेडकर असं म्हणायचे, तुम्हाला जर घटना चांगल्या प्रकारे राबवायची असेल तर तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीचा आधार घेतला पाहिजे, संविधानिक नीतिमत्ता. पण आज तीच घडलेली आहे. अगदी वरच्या टोकापासून खालच्यापर्यंत कोणीही मोरॅलिटी म्हणजे नैतिकता कोणीही पाळत नाही. राजकारणाची आपली ही अधोगती झालेली आहे. राजकारणाला देखील नैतिकतेचा पाया असला पाहिजे आणि तो पाया आजही देऊ शकतो. तुम्ही अशा प्रकारे निवडणुकीमध्ये सुधारणा करा आणि लोकांना, चांगल्या उमेदवारांना मदत करायची जर पक्षाची तयारी असेल, कारण पक्षांना डोनेशन्स मिळतात, त्या डोनेशन आजही पक्ष देखील तेवढाच खर्च करतो खरं तर.
पैसे पैसे बरोबर. हो.
पक्षाचा काही कमी खर्च होतो अशातला भाग नाही आहे. उमेदवार स्वतःचा पैसा खर्च करतात, पक्षी करतो. तेव्हा पक्षाने असा विचार केला पाहिजे की आपल्या पक्षाचं काहीतरी चांगला विकास व्हायचा असेल तर आपल्या हातात सत्ता पाहिजे आणि ती सत्ता आपण गोरगरिबांच्या विकासासाठी राबवली पाहिजे. त्याच्यासाठी चांगल्या लोकांची गरज आहे. किमान चांगल्या लोकांची गरज भागवण्यासाठी त्यांनी चांगल्या लोकांना जवळ करायला पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, महापालिकेमध्ये लोक एखादा पक्षाचा उमेदवार म्हणून मतदान करतात की आपल्या विकास करेल म्हणून मतदान करतात?
हम्म. हम्म.
काय अनुभव काय?
नाही नाही पक्ष देखील आपल्या पक्षाचंच घोडं पुढे कसं दामटता येईल एवढाच विचार करतात.
होय होय.
मला वाटतं की आपण आपला पक्ष वाढवलाच पाहिजे, यात काही वाद नाही.
हो.
परंतु तो कशासाठी वाढवायचा?
हो.
तुम्हाला सत्ता हवी आहे ना, तर कशासाठी त्या सत्तेचा वापर तुम्ही कशासाठी करता याच्या बाबतीमध्ये स्पष्ट चित्र असलं पाहिजे.
हो. हो.
आणि तिथे तुम्ही लोकांच्या विकासासाठीच लोकांनी आपल्या हातात सत्ता दिली आहे हे तुम्ही लक्षात घेऊनच कामाला लागलं पाहिजे. पण दुर्दैवानं ते होत नाही. ही आजची ट्रॅजेडी आहे.
आत्ता या निवडणुकीच्या निमित्तानं आता हे शेवटचा प्रश्न, राजकीय पक्ष, संभाव्य उमेदवार आणि मतदार या तिघासाठी आपला काय संदेश राहील?
सध्याचं चित्र तर अतिशय विचित्र आहे. कोण कुठे आहे काही सांगता येत नाही.
हो.
आज या घडीला मी एका पक्षात आहे, पण दोन तासानंतर मी कुठे असेन हे सांगता येत नाही.
हो. हो.
अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
बरं.
तेव्हा कुठंतरी विचाराची बांधिलकी असली पाहिजे, विचार पक्के असले पाहिजेत. पूर्वीच्या काळी आपल्याच देशामध्ये एखाद्या पक्षाला अनेक वर्ष स्थान नव्हतं, तरी परंतु लोक त्याच पक्षामध्ये राहत होते.
हो. बरोबर.
हे आता राहिलेलं नाही. आणि याचं कारण म्हणजे पैसा, आणि जिकडे सत्ता जाईल त्याच्या मागे लोक पळत जातात. आजचं चित्र दिसत नाही. पण आता मी जे काही बाल बोललो ते या सगळ्यांच्या बाबतीतच बोललो आहे खरं तर.
हो. बरोबर. हो.
उमेदवार कसे असले पाहिजेत, पक्ष कसा असला पाहिजेत, ह्या सगळ्यांचं आपण च काहीतरी चांगलं व्हावं असं तो वाटत असेल तर हे होऊ शकेल.
आणि
आता बघूया काय होतं निवडणुकीमध्ये ते. पण मला तर चित्र अस्पष्ट दिसतं.
हो.
उमेदवार देखील कोण कुठे आहेत हे कळायला काहीच मार्ग नाही.
बरोबर.
कुठला पक्ष कुठल्या पक्षाची आघाडी करेल हे सांगता येत नाही. त्याच्या मागे ना विचार आहे, ना तत्व आहे, ना काही आहे. तर अशा प्रकारे आपण पुढे जात आहोत. म्हणजे परिस्थितीच्या रेट्याखालीच तुम्ही पुढे जात आहात.
हो.
तुमच्या पायात स्वतःचा वेग नाही, परिस्थिती तुम्हाला ढकलते म्हणून तुम्ही थोडंसं पुढे जाता.
हो. बरोबर. होय.
ही परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे सगळ्यांनी. उमेदवाराला देखील असं वाटलं पाहिजे की मला खरं तर विकासच करायचा आहे माझ्या भागातला.
हो.
पण तो हा विचार सहसा लोकांच्या मनामध्ये येत नाही. निवडून येणं म्हणजे स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या विकासासाठी. स्वतःच्या पलीकडे जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत खरा विकास होणं शक्य नाही असं मला वाटतं.
आज आपण डॉक्टर जे एम वाघमारे सरांचे विचार ऐकले, पण आजच्या लोकशाहीमध्ये विचार आणि वास्तविक स्थिती यात प्रचंड दरी आहे. तरीही मतदारांनी, या शहरातील मतदारांनी, राज्यातील मतदारांनी एक सारासार विचार करून ज्या पद्धतीनं आतापर्यंत व्यवस्थितपणे विचाराला, विकासाला महत्त्व देऊन ज्या पद्धतीनं राजकारण केलं गेलं आहे तशा पद्धतीनं विचार करावा.
आणखीन मी एक थोडंसं ॲड करतो तुम्ही बोलल्यामुळं.
हो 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 हो.
पक्षाचं धोरण या प्रकारचं आहे की कुठल्याही प्रकारे आपण सत्ता मिळवायची. उमेदवाराने तसंच वाटतं.
याच्यामध्ये महत्त्व आहे मतदारांना.
हो.
खरं तर मतदार हे कुठल्याही पक्षाला बांधले गेलेले नसतात.
हो.
काही समाजातील लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत असं नाही आहे, पण सर्वसाधारणपणे जे वोटर असतो, जो मतदाता असतो, तो कुठल्याही एका पक्षाला बांधून घेत नाही. तेव्हा लोकांचंच शिक्षण व्हायला पाहिजे याच्यामध्ये. हे राजकीय पक्ष करत नाहीत ना, हे त्या पक्षाचे उमेदवार करत नाहीत ना, तर मग समाजातील काही चांगल्या लोकांनी एखादं संघटन उभं केलं पाहिजे. त्यांनी कुठल्याही पक्षाची बाजू घ्यायची नाही. त्यांनी प्रत्येक ठिकाणी सभा घेऊन लोकांना हे सांगायचं, विकासासाठी तुम्ही मतदान करायचं. जो चांगला उमेदवार आहे, ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, ज्याला विकासाचं काहीतरी करावं असं वाटतं, अशा लोकांनाच तुम्ही निवडलं पाहिजे. अशा प्रकारची एक शक्ती समाजामध्ये निर्माण होण्याची गरज आहे. कारण सगळेच लोक पक्षामध्ये नसतात. अनुकूलता कुठल्या तरी पक्षामध्ये त्यांची असू शकते, परंतु अशा लोकांनी, विशेषतः पत्रकार लोकांनी याच्यामध्ये भूमिका घ्यायला पाहिजे. जे मीडियामधले लोक आहेत त्या लोकांनी, समाजातला जो बुद्धिवादी वर्ग आहेत, वकील असतील, प्राध्यापक असतील, डॉक्टर्स असतील, की जे कुठल्याही पक्षाशी संबंध ज्यांचा नाही आहे, त्या लोकांचं एक मॉरल वेगळं निर्माण होऊ शकतो. निवडणुकीच्या पूर्वी किंवा निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे प्रयत्न होण्याची गरज आहे आणि हे प्रयत्न आपल्याकडे झालेले नाहीत. तेव्हा माझं सगळ्यांना हे सांगणं आहे की जे चांगल्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी संघटित होऊन लोकांना एक दिशा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकांना असं सांगितलं पाहिजे की या राजकारणामुळे आपण र रसातळाला जात आहोत आणि शेवटी आपलंच नुकसान होणार आहे. तेव्हा जे चांगले लोक असतील, लोकांमध्ये हेही हिंमत पाहिजे. समजा एखाद्या पक्षाने वाईट वागणुकीच्या एखाद्या उमेदवाराला तिकीट दिलं तर त्या वार्डातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांनी त्याचा विरोध केला पाहिजे की याच्याऐवजी तुम्ही दुसरा माणूस द्या. तर लोकशाही जागृत करण्याच्या दृष्टीनं लोकशक्तीच तुम्हाला संघटित करायला पाहिजे, ही एक मला आशा दिसते, परंतु त्याचे प्रयत्न होत नाही आहेत. म्हणून समाजातील जे वोकल लोक आहेत, पत्रकार आहेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, सर्वसाधारण जनता आहे, आज सगळ्यांच्याच घरामध्ये टी व्ही पोचलेला आहे, सगळा देश त्यांच्यासमोर दिसतो आहे, म्हणून तेही विचार करू लागतात. पण याला प्रवृत्त करण्याच्या दृष्टीनं असे संघटित प्रयत्न करण्याची गरज आहे. लातूरसारख्या ठिकाणी असा प्रयत्न होऊ शकतो आणि त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुण्याही पक्षपातीपणे न होता कुठल्याही पक्षाचा विरोध करायचा नाही, समर्थनही द्यायचं नाही. लोकांना एवढं सांगायचं की चांगले लोक राजकारणामध्ये आल्याशिवाय आपलं भलं होणार नाही, हे असं मला वाटतं.
सरांनी एक अत्यंत आदर्शवाद, आदर्श विचार व्यक्त केलेला आहे. आता लातूरकर त्याचा किती अंगीकार करतात ते आपण येत्या निवडणुकीमध्ये पाहूयात. नमस्कार.
Audio Jungle.